नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पान गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे साडे चौदा इंच, तर त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची साडे पंधरा इंच घेतलेली आहे. छातीची घडी घ्यायची आहे नऊ इंच, तर त्यात दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. साडे दहाची घडी घ्यायची आहे. शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच. इथं मागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे, तर मागच्या गळ्याची उंची मी साडेदहा इंचावर घेतलेली आहे. आडव्यामध्ये अडीच इंच घ्यायचा आहे आणि एक असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर यामधून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन मी पहिल्याच वेळेस आज बनवलेली आहे. इथं पानगळ्याला आकार द्यायचा आहे, तर वरच्या साईडने थोडं आतमध्ये घ्यायचं आहे आणि इथं आल्यानंतर बाहेरच्या साईडने असा पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, पानगळ्याला आकार देत असताना दोन तीन नमुन्याचा आपल्याला पानगळा कट करता येतो. तर इथं मी या पद्धतीने पानगळ्याला आकार दिलेला आहे. तर हा अस्तरवर गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, अस्तरवर मी गळा कट करून घेतलेला आहे. तर आता हाच गळा मेन फॅब्रिकवर कट करून घ्यायचा आहे. तर इथं मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. कधीही आपल्याला मेन फॅब्रिक कट करत असताना थोडंसं अस्तरपेक्षा जास्त कपडा बाहेरच्या साईडला सोडायचा आहे. बघा, तर हा कपडा खालच्या साईडला मी सव्वाशे ठेवलेला आहे. वरची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि त्या बाजूवर अस्तर ठेवून अगोदर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना एक समान अंतरावर गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. कुठं पाव इंच कुठं अर्धा इंच असं अंतर येऊ द्यायचं नाही. एक समान अंतरावर जर गळा शिवला तर तुमच्या गळ्याला ही फिनिशिंग खूप छान येईल. तर इथं बघा, मी किती छान गळा शिवून तयार करणार आहे. तर हा गळा शिवून झाल्यानंतर तुम्हालाही कळेल की खरंच या गळ्याला फिनिशिंग किती छान आलेली आहे. तर इथंपर्यंत गळा शिवून झाल्यानंतर या गळ्याच्या कडेचा उरलेला कपडा हा मेन फॅब्रिकचा कट करून घ्यायचा आहे. अस्तरचा कपडा कधीही कट करायचा नाही. तर बघा, इथं मेन फॅब्रिकचा उरलेला कपडा मी कट करून घेतलेला आहे. तर आता पानगळ्याला कट देऊन घ्यायचे आहेत. जवळजवळ कट देत असताना सावकाश कट द्यायचे आहेत. शिलाई कट होईल याचीही काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर शिलाईच्या अलीकडच्या साईडनेच आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे. तर इथं मी कमरेला कमरपट्टी लावणार नाही, तर इथं खालच्या साईडने सरळमध्ये शिवून घेतलेला आहे. तर बघा, तुम्हाला मी दोन पद्धतीने शिवून दाखवलेला आहे. तर कमरेला कमरपट्टी लावून दाखवलेली आहे आणि असे एकदम सरळमध्येही शिवून दाखवलेला आहे. तर इथं मी हा गळा पलटी करून घेतलेला आहे बघा. तर आता या गळ्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे इथं.
माझ्या गोड ताईंनो, तुम्हाला जर हा गळा शिवत असताना काही प्रॉब्लेम येत असेल तर विचारत चला. तर इथं बघा, गळ्याला दाब टीप देत असताना गळ्याच्या कडेने आपल्याला कपडा सोडायचा नाही, तर एकदम किनारीला टीप येऊ द्यायची आहे. गळ्याच्या कडेला जर कपडा सोडला तर तिथं शिलाई लहान मोठी दिसते आणि त्या गळ्याला आकारही व्यवस्थित दिसत नाही आणि त्याची फिनिशिंग ही बिघडून जाते. तर एक समान अंतरावर आपल्याला गळ्याच्या कडेने टीप देऊन घ्यायची आहे. तर जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं शिवून घेतलेला आहे. तर बघा किती छान हा पानगळा शिवून तयार झालेला आहे बघा. तर इथं हा गळा तुम्हाला कसा वाटला तोही नक्की सांगा. इथं आता गळा शिवून झाल्याच्या नंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर शिवून घ्यायचं आहे. तर बघा इथं शिवत असताना सावकाशपणे शिवून घ्यायचं आहे, घाई गडबड करायचं नाही. तर खालचा आणि वरचा कपडा एक समान अंतरावर धरून शिवायचा आहे. बघा मी सारखं सारखं कपडा हाताने प्रेस करत आहे आणि शिवून घेत आहे. तर इथं मी कमरेला कमरपट्टी लावलेली नाही, तर एकदम सरळमध्ये खालच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी कमरेला शिवून घेतलेला आहे. तर इथं कमरपट्टी लावलेली नाही. अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि माझ्या गोड ताईंनो, माझ्या चॅनलसाठी जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. तर साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा इथंपर्यंत आपलं अस्तर जोडून झालेलं आहे. तर साईडने उरलेला कपडा कट करून घेतलेला आहे. तर बघा किती छान गळा इथं शिवून तयार झालेला आहे. तर या गळ्याला मी इथं रेडीमेड पायपिंग लावणार आहे. तर पायपिंग ही खालच्या साईडने ठेवलेली आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने पायपिंग ठेवायची आहे आणि त्यावर टीप टाकत यायचं आहे. बघा या ब्लाऊजचा कलर काळा आणि गोल्डन कलरचा आहे. तर बघा खालच्या साईडला मी अस्तर गोल्डन कलरचंच लावलेलं आहे, म्हणून इथं पायपिंग मी गोल्डन कलरचीच लावलेली आहे. याला लेस लावलं तर लेस काही ओळखू येणार नाही तेवढी, म्हणून इथं मी पायपिंगचा वापर केलेला आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी पायपिंग कशी लावायची आहे तेही दाखवलेलं आहे आणि पान गळ्यावर डिझाईन कशी केले तेही इथं कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेलं आहे. तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये ब्लाऊजचा कलर काळा दिसतच नाही, तर यामध्ये चेक्सची डिझाईन आहे, तर त्यामध्ये काळा कलर हे आहे आणि गोल्डन कलर आहे, अशी दोन कलरची ही ब्लाऊज डिझाईन आहे यावर. तर बघा या पद्धतीने मी इथं गळ्याला पायपिंग लावून घेत आहे. ही डिझाईन त्या ताईंच्या मनावरचीच आहे, तर त्यांना ही डिझाईन आवडली आहे आणि त्यांच्याकडे असा एकही ब्लाऊज नाही म्हणून त्यांनी अशी डिझाईन करायला सांगितली आहे. तर तुम्हाला शेवटी ही डिझाईन आवडली का नाही ते नक्की सांगायचं आहे. तर बघा इथं गळ्याच्या कडेने पायपिंग शिवून झालेली आहे.
तर अशा पद्धतीने इथं मी बघा पायपिंग लावून घेतलेली आहे. तर किती छान ही पायपिंग दिसत आहे. तर आता याच्यावरती अनेक वेळेस एक टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे खालची जी पायपिंगची पट्टी आहे छोटीशी ती आदर उचलणार नाही, यासाठी मी इथं डबल टीप टाकून घेत आहे बघा. तर तुम्हाला ही रेडीमेड पायपिंग लावल्याच्या नंतर या पद्धतीने दोन वेळेस टीप टाकून घ्यायची आहे. तर आता खालच्या साईडला बघा कसं दिसणार आहे. तर खालचा कपडा हा व्यवस्थित बसलेला आहे बघा, अशा पद्धतीने खालचा कपडा बसलेला आहे. तर तिथं डबल कपडा लावायची गरजच लागणार नाही. तर पानगळ्याला पायपिंग लावून तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर डिझाईन करायची नसेल तर तुम्ही एवढाही पानगळा शिवून तयार करू शकता. तर इथं आता गळ्याच्या वरच्या बाजूलाही डिझाईन करायची आहे, तर त्यासाठी मी हा कपडा घेत आहे. तर ब्लाऊजचा काठ आहे हा छोटासा आणि अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर दोन्ही साईडने शिवून घ्यायचा आहे याला आणि हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे बघा. तर आता दोन्ही साईडने खालच्या आणि वरच्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि इकडच्या इकडच्या बाजूने खुलंच ठेवलेलं आहे. तर इथं एका साईडने पलटी करून घ्यायचं आहे याला. तर मी एका मोठ्या सुईच्या साहाय्याने याला पलटी करून घेत आहे बघा. बघा अशा पद्धतीने याला पलटी करून घेतलेला आहे. तर ही पट्टी इथं अशी तयार झालेली आहे. तर याला खालच्या साईडला आता जवळजवळ छोटेसे लटकन शिवून घ्यायचे आहेत आपल्याला. चार पाच लटकन मी शिवून घेणार आहे. तर या पद्धतीने पाचही लटकन शिवून घेणार आहे. इथं हे लटकन मी शिवून घेतलेले आहे. तर अगोदर मी सेंटरचा लटकन शिवून घेणार आहे याच्या. बघा हा सेंटरचा लटकन शिवून घेतलेला आहे. तर पुन्हा त्याच्या साईडला दोन दोन लटकन ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन शिवायची असेल तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हीही शिवू शकता. या पट्टीवरती पाचही लटकन ठेवून शिवून झालेले आहेत. तर या पद्धतीने इथं मी हे लटकन शिवून घेतलेले आहेत. तर बघा आता इथं कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. तर टक्स शिवत असताना दोन्हीही साईडचे टक्स एक समान अंतरावर शिवून घ्यायचे आहेत. अगोदर इथं एक साईडचा टक्स शिवून घेतलेला आहे, तर दुसऱ्या साईडचाही सेम याच पद्धतीने शिवून घेतलेला आहे. तर आता ही जी डिझाईन आहे ती गळ्याच्या वरती ठेवायची आहे बघा. तर वरून मी सव्वा दोन इंच अंतर घेतलेलं आहे आणि तिथून पट्टी खालच्या साईडला ठेवून शिवून घ्यायची आहे. ही पट्टी ठेवून शिवत असताना दोन्हीही साईडला एक समान अंतर घ्यायचं आहे आणि ही मधली डिझाईन शिवून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली माझ्या गोडताईंनो, पान गळ्यावर मी पहिल्या वेळेसच ही डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक हाईप करा. तर बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेली आहे. अशा गळ्याची डिझाईन तर आता सध्या ट्रेंडिंगवरच आहे. तर कुठल्याही बोटनेक गळ्यावर सुद्धा ही डिझाईन एकदम खूप छान दिसणार आहे. तर पान गळ्यावर, गोल गळ्यावर, कुठल्याही गळ्यावर तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा.